जिल्ह्यातील चारशे आठ शाळांच्या वर्ग खोल्याची तत्काळ दुरुस्ती करून विद्यार्थ्यांची गैरसोय थांबवा, सामाजिक संघटनेची सीईओकडे मागणी. जालना जिल्ह्यातील चारशे आठ जिल्हा परिषद शाळांची दुरुस्ती करणे गरजेचे आहे. अनेक ठिकाणी पत्रे उडाली तर काही ठिकाणी भिंती पडल्या आहे. यामुळे विद्यार्थ्यांनी बसायचं कुठे हा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. भोकरदन तालुक्यातील वरुड बुद्रुक या जिल्हा परिषद शाळेवरील चार महिन्यापूर्वी वादळी वाऱ्यामुळे पत्रे उडालेली आहे. मात्र अद्यापही प्रशासनाकडून काहीच उपाययोजना करण्यात आली नाही. विद्यार्थी जीव मुठीत धरून शाळेत येत असले तरी धोकादायक पत्रामुळे जीवितास धोका निर्माण झाला आहे. अशीच अवस्था जिल्ह्यातील चारशे आठ शाळेमध्ये आहे. त्यामुळे तत्काळ यासाठी निधी उपलब्ध करून नादुरुस्त असलेल्या शाळांची दुरुस्ती करून विद्यार्थ्यांची गैरसोय थांबवण्याची मागणी स्वराज्य संघटना व बळीराजा फाउंडेशनच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांच्याकडे केली आहे. तसेच स्वातंत्र्यदिनी म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी शिक्षणप्रेमींच्या वतीने अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा नारायण लोखंडे, विकास जाधव यांनी दिला आहे. अनेक जिल्हा परिषद शाळेच्या वर्ग खोल्याची दयनीय अवस्था झाली आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे तातडीने नादुरुस्त असलेले वर्ग खोल्याची दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलन करून प्रशासनाला जाब विचारणार आहे.